श्री स्वामी समर्थ. Swamimaze-swamincheghar या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तुम्ही सगळ्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं आहेत का? आणि केलं नसेल तर ते अवश्य करा, कारण इतक्या जणांकडनं इतक्या गोष्टी विचारल्या जातात आणि त्याचं उत्तर मी या माध्यमातून तुम्हाला देते आहे. महाराजांच्या अनेक प्रकारच्या उपासना मी सांगण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करते. मी आता एवढ्यामध्ये जो gurupornima आपली एकवीस तारखेला येणार आहे तेव्हा कुठल्या कुठल्या पोथ्यांचं वाचन आपल्याला महाराजांच्या करायचंय याच्याबद्दल एक एपिसोड आपण केला आणि पुढचा तुम्ही श्री स्वामी समर्थ या शब्दांची ताकद काय याबद्दलचा पण आपण एपिसोड केला. हे झालं तुमच्या प्रत्येकाच्या वैयक्तिक गोष्टींसाठी की तुम्ही एकटे काय करू शकता, तुम्ही एकटे कशी उपासना करू शकता त्याबद्दल मी तुम्हाला हे सांगितलं. पण प्रश्न काय असतो, प्रश्न हा एकट्याचा नसतो, प्रश्न हा अख्ख्या कुटुंबाचा असतो. तुमचा एकट्याचा प्रश्न म्हणजे तुमच्या आजूबाजूला असलेल्या सगळ्यांचा तो प्रश्न. तुम्ही आनंदी की सगळे कुटुंबातले आनंदी, तुम्ही अडचणीत की सगळे कळत नकळत सगळेच त्या अडचणीत. मग हे करण्याकरता महाराजांची आणखीन एक अतिशय सुंदर अशी उपासना म्हणा किंवा सातत्य जर त्याचं निर्माण झालं तर त्याचा प्रभाव तुमच्या कुटुंबावर शंभर टक्के पॉझिटिव्हच होतो, अशी एक गोष्ट मी आज तुम्हाला सांगते आहे. आणि या अतिशय वेगळ्या आणि विश्वासाने मी याकरता सांगते कारण swamimaze-swamincheghar या कुटुंबामध्ये दर गुरुवारी जी मंडळी महाराष्ट्रातूनच काय महाराष्ट्राच्या बाहेरनही कुठूनही लांबून आली तरी त्यांना असा आग्रह असतो की तुम्ही आरतीला हजर राहा. सव्वा सातला महाराजांची आरती असते आणि ती आरती प्रत्येकाने घेण्याचा अट्टाहास या घरामध्ये मी प्रत्येकाच्या मागे लागून तो घेते. आरती ही घेतलीच पाहिजे, आरती महाराजांना ओवायला गेलीच पाहिजे. आणि याच आधारावर मी तुम्हाला सांगते आहे की तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी आणणारा हा एक उपाय म्हणजे स्वामींची प्रार्थना ही तुम्हाला करायची आहे. आणि त्याच्याकरता काय म्हणतात ना, आरती, महाराजांची आरती जर तुमच्या घरामध्ये झाली, अर्थात त्या आरतीला कसं असतं, एकटं उभं राहून जरी माणसाने सुरुवात केली ती कळत नकळत महाराजांच्या आरतींचा शब्द हा आपल्या कुटुंबातल्या अनेक लोकांच्या कानावर पडतो आणि तेही काही दिवसांनी या आरतीला तुमच्याबरोबर उभे राहतील आणि महाराजांची आरती तुमच्याकडे होणं हे सातत्याने होत राहील आणि तुमचं कुटुंब हे आनंदी, सुखी, प्रश्नविरहित हे नक्की होईल. ही आरती आपल्याला कशी करायची आहे आणि मुख्य म्हणजे ती का करायची, तर असं नेहमी असतं की ही आरती आपण जेव्हा गणपती आपल्या घरी बसतात दहा दिवसाकरता आणि आपण अगदी सकाळ संध्याकाळ म्हणा किंवा संध्याकाळी एकदा किंवा सकाळी एकदा ती आरती करतो, तशी महाराजांची आरती जर दररोज तुमच्या घरी झाली ती करताना आपल्याला काय करायचंय, तर महाराजांची आरती करताना एक दिवा नाही तर आपल्याला दोन दिवे लावायचे. दोन दिव्यांमध्ये ते शक-, तो, तो दिवा तुपाचा असावा हे मात्र नक्की ठेवायचे आपल्याला. तुपात भिजवलेल्या वाती याच्यामध्ये आपल्याला वापरायच्या आहेत. आणि त्याचं कारण असं आहे की जेव्हा दिवा तुम्ही लावता ना त्याच्यामध्ये त्या दोन्ही दिव्यामध्ये पॉझिटिव्हिटी खूप आहे आणि त्याच्याकडे तुम्ही बघितलं तर तुमच्या मनामध्ये इत-, एक आनंद निर्माण होईल, एक आत्मविश्वास निर्माण होईल. आणि या दोन्ही दिव्यांची जी शक्ती आहे ही तुमच्यामध्ये आल्यानंतर तुम्ही जशी जशी पुढे आयुष्यातली पावलं टाकत राहाल त्याचा आधार तुम्हाला नक्की मिळणार आहे. म्हणजे मी असं मानते महाराजांच्या त्या दोन दिव्यांमागे महाराजांच्या दोन डोळ्यांची ताकद आहे आणि म्हणून आपल्याला दोन दिव्यांची ती आरती करायची आहे. आणि आपण त्याच्यावर कापूर आरती पण करणार आहोत, त्यामुळे आपल्याला त्या ताटामध्ये कापूर पण ठेवला पाहिजे. आणि तो कापूर क-, कुठे ठेवायचा तर तो नेहमी तांदूळाच्या वरती तो कापूर ठेवतात, म्हणजे आपलं खालचं ताट गरम होत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टी. खूप जणांना आरती कशी करायची हे सांगण्याचा माझा उद्देश नाही, तर ती आरती रोज व्हावी हा माझ्या सांगण्याचा उद्देश आहे. आणि ती आरती सगळ्यांनी घरामध्ये फिरवावी, महाराजांना फिरवावी. पहिलं गणपती बाप्पाची आरती म्हणावी, मग स्वामींची आरती म्हणावी. श्री स्वामी समर्थ महाराजांची कुठली आरती म्हणायची आणि ती कशी म्हणायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला रोज ही आरती करायची आहे. आणि आता आपण असं म्हणतो ना, gurupornima जवळ आली आहे, तर शक्यतो आपण जर ती रोज सुरुवात केली, ती आता कुठली वेळ, तर शक्यतो महाराजांची आरती सात, सव्वा सात, आठ या दरम्यान ती करावी असं आहे. तर तुम्ही नक्की प्रयत्न करा की या वयात ती होणं शक्य आहे का. समजा एखादाच व्यक्ती तुमच्या घरात आहे की तो बाबा त्या वयात उपलब्ध आहे तर त्याला करायला सांगा, त्याचा प्रभाव अख्ख्या कुटुंबावर होतो. आरती म्हणताना, आरती चालू असताना ज्या वाती, जो दिवे तुम्ही लावलेले असतात त्या दिव्याचा अतिशय पॉझिटिव्ह परिणाम हा आपल्या अख्ख्या वास्तूवर होत असतो. या gurupornima जी येते आहे त्या निमित्ताने मी जे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची कुठली पोथी वाचावी, ती कशा पद्धतीने वाचावी किंवा श्री स्वामी समर्थ का लिहावं, कशा पद्धतीने लिहावं आणि त्याच्या मागचा किती मोठा अर्थ त्या शब्दांमध्ये लपला हे मी तुम्हाला जसं सांगितलं, तसंच आरती करणं ही एक खूप महत्त्वाची उपासना आहे हे पण तुम्ही लक्षात ठेवा. अर्थात प्रत्येक व्यक्तीच्या अडचणींमागे वेगवेगळ्या उपासना असतात, पण अर्थात एकच आहे की तुम्ही जेव्हा स्वामींच्या घरी येता आणि प्रत्यक्ष इथे स्वामींसमोर उभे राहता, तुमची अडचण महाराजांना सांगता, त्यावेळेस महाराजांकडनं कुठली उपासना तुमच्या वैयक्तिक कारणासाठी येत असते, त्याप्रमाणे ती या ठिकाणी गुरुवारी सांगितली जाते. पण ही सर्वांसाठी, अगदी सगळ्यांनी नियमित करण्यासाठी ही उपासना मी तुम्हाला मुद्दाम सांगतेय. हे तुम्ही करून बघा, माझी खात्री आहे तुमचं कुटुंब आनंदी आणि सुखी नक्की होईल. आणि स्वामींच्या घरी यायला मात्र गुरुवारी विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे महाराजांची जी घराची वेळ आहे ती पाच ते नऊ या वेळात आहे आणि सात वाजता महाराजांची भोजनाची आरती असते आणि सव्वा सात वाजता महाआरती असते. ती आरती इथे येऊन नक्की अटेंड करा. श्री स्वामी समर्थ.
आरती ओवाळू कर्पूर गौरा, जय देव जय नाथ नाथ वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ईश्वर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जैसे नाही सारी शमलो परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही. भक्ता लागे पावनी गौराई.